नमस्कार. 63व्या महाराष्ट्र राज्य नाट्य महोत्सवात सांस्कृतिक कार्य विभाग आणि सांस्कृतिक कार्य संचालनालय, महाराष्ट्र राज्य, मुंबई आयोजित या नाट्य महोत्सवात आम्ही सिंधुदुर्गातून Siddhant Foundation Sindhudurg या संस्थेमार्फत तुम्हाला काय वाटतं हे Natak सादर केलं होतं. खूप मेहनत करून आम्ही त्या नाटकामध्ये तृतीय क्रमांक मिळवला आणि ह्या जोशात चाललेल्या ह्या पारितोषिक वितरण समारंभामध्ये आम्हाला हे पारितोषिक स्वीकारताना फार आनंद होतोय, जोश होतोय. मी प्रसाद खानोलकर, लेखक, दिग्दर्शक आणि माझ्यासोबत आहे रुपाली परब. हिला अभिनयामध्ये प्रमाणपत्र मिळालं आहे, मलाही प्रमाणपत्र मिळालं आहे. आणि आम्ही ह्या नाटकासाठी जी टीम होती त्या टीममार्फत आम्ही हे प्रमाणपत्र मिळवतोय आणि ह्या टीमने दिलेल्या पूर्ण सहयोगामुळे हे Natak तिसऱ्या क्रमांकात येऊ शकलं. त्याबद्दल मी टीमचे आभार मानतो, धन्यवाद मानतो आणि ह्या पारितोषिक वितरण समारंभात आम्हाला सहभाग झाल्याबद्दल आम्हाला खूप आनंद होतोय. धन्यवाद.